जसे लग्न करण्याचे फायदे आणि नुकसान आहेत मित्रांनो, तशाच पद्धतीने ईव्हीएमचे फायदे आणि नुकसान सुद्धा आहेत. तर आपण ईव्हीएमचे 10 ॲडव्हान्टेजेस आणि 10 तोटे, म्हणजे फायदे म्हणजे चांगला कशा पद्धतीनं आहे आणि याच्यामध्ये त्रुट्या कोणत्या पद्धतीनं आहेत ते 10 10 10 आपण पूर्ण चांगल्या पद्धतीनं डिस्कस करणार आहोत. तर त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावे लागेल की काय आहे याच्यातनं, काय चांगलं आहे, काय वाईट आहे, काय होऊ शकते, हे तुम्हाला पूर्ण पद्धतीनं समजेल. तर व्हिडिओ बघा. सर्वप्रथम आपण ईव्हीएमचे फायदे जाणून घ्या की फायदे काय होऊ शकतात. तर लक्ष द्या, ईव्हीएम ही ॲडव्हान्स मशीन आहे. याच्यामध्ये हॅकर लोकांना जे हॅक करण्यासाठी ईव्हीएम खूप जास्त कठीण आहे. ठीक आहे, म्हणजे खूप जास्त हॅकिंगसाठी याला हॅकिंग करणे पॉसिबल नाही असं ECIचं म्हणणं आहे. कुणाचं आहे? इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांनी बोललेले आहेत की ईव्हीएम डायरेक्टली हॅक होऊ शकत नाही, कारण स्टँड अलोन मशीन आहे. ठीक आहे, आपण पूर्ण बघणार आहोत, तर लक्ष द्या. याच्यानंतर सेकंड लक्षात घ्या मित्रांनो की टच बेस स्क्रीन आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये जे फिजिकली चॅलेंज पीपल आहेत, ठीक आहे, आपण आपल्या याच्यामध्ये दिव्यांग अशी भाषा वापरली जाते. ठीक आहे, तर हे जे दिव्यांग व्यक्ती आहेत ते EVMच्या माध्यमातून हात लावून ते आपले मतदानसुद्धा याच्यामध्ये करू शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर लक्षात घ्या तिसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये कॉस्ट इफेक्टिव्ह अँड इकॉनॉमिकल. ठीक आहे, बॅलेट पेपरची जे मतदान प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये खूप जास्त कागद आणि रॉ मटेरियल वाया जातो मित्रांनो. प्रत्येक इलेक्शन एवढे मोठे होतात, जवळपास 140 करोड म्हणल्यानंतर, ठीक आहे, 100 करोड वोटर्स आहेत जवळपास. ठीक आहे, खूप जास्त हे वाया जातात. त्याच्यापेक्षा हे इलेक्शन EVM holding करणे आणि वापरणे हे खूप जास्त सोपे जाते. ठीक आहे, हा तिसरा फायदा आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर रिअल टाईम सेवर, इकडे मतदान केलं की इकडे सेविंग होते आणि काही मिनटामध्ये हे जे पूर्ण मतं आहेत ही याच्यामध्ये काउंटिंग वगैरे खूप सोपे जाते. ठीक आहे, बॅलेट पेपर म्हणजे काय, एक एक पेपर याच्यामध्ये एक एक पेपर याच्यामध्ये आपण वाचवू शकतो. त्याच्यानंतर लक्षात घ्या, Electronic voting machine are quite effective against the bogus votes. ठीक आहे, ज्याच्यामध्ये जो डेटाबेस आहे त्याच्यामध्ये कन्स्ट्रेंट नावाचा एक प्रकार असतो मित्रांनो, जे कम्प्युटर सायन्समधले आहेत किंवा काही कोणत्या रिगार्डिंग त्यांना नॉलेज आहे, थोडासा बेसिक एक डेटाबेसमध्ये एक कन्स्ट्रेंट नावाचा असतो की ज्याच्यामध्ये फाल्स जे कोणती एंट्री आहे ती थांबवते. ठीक आहे, जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही बघत असता की 10 अंकी मोबाईल नंबर जर ॲड करायचा ना, आपण जर 9 अंकीच टाकला तर तो entered correct number असे वगैरे ते एक्झाम्पल आहेत. ठीक आहे, कन्स्ट्रेंटचा ते एक आहे याच्यामध्ये. सहावी आहे याच्यामध्ये, लक्षात घ्या. ठीक आहे, वोट्स रेकॉर्डिंग वगैरे याच्यामध्ये डेटा सेव्ह करून ठेवू शकतो आपण खूप लंब्या म्हणजे कालावधीसाठी. ठीक आहे, खूप जास्त म्हणजे मोठ्या कालावधीसाठी आपण हे सेव्ह करून ठेवू शकतो मतदान आणि इलेक्शन कोणताही वापरू, भविष्यात काही डेटा वापरायचा असेल तर तो स्टोअर करू शकतो याच्यामध्ये. ठीक आहे. In large populous country where millions of people come out to cast their votes. ठीक आहे, त्याच्यासाठी बॅलेट पेपरमध्ये खूप जास्त प्रमाणात पैशाची नासधूस, पर्यावरणाची नासधूस याच्यासाठी सुद्धा ईव्हीएम कामात येऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर लक्ष द्या, Electronic voting machine are easier to carry and transport. Transportation करण्यासाठी खूप जास्त कागद वगैरे जसे आहेत तर ते नासधूस त्यांची होऊ शकते, कमी जास्त झाला तर. ठीक आहे, हरवण्याची सांगते. आपण गुलाम मुस्तफा मूवी पाहिला आणि त्याच्यामध्ये स्वतःच ते स्वतःच्या नावानं ठप्पा पाडतात, त्या अशा गोष्टी घडत असतात. तर याच्यावर ते डायरेक्टली पॉसिबल नाही आहे, कारण हे मशीन हँडल करायला, हॅकिंग करायला एक एक्सपर्टच लागेल, चिल्लर माणसांचं काम नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, few electronic voting machines also comes with a voice support to assist the visually impaired voter. In such cases the visually challenged person can cast their vote. ठीक आहे, ज्यांची दृष्टी कमी कमजोर आहे किंवा काही प्रॉब्लेम आहे ते सुद्धा याच्यामध्ये व्हॉइस म्हणजे बोलून मतदान करू शकतात, अशी प्रक्रिया याच्यामध्ये आहे म्हणतात. ठीक आहे, तर हा जो डेटा आहे हाही काही मी कोणत्या पार्टीकडून नाही, काही नाही आहे. ठीक आहे, इथे वेरियस सोर्सेसकडून आहे आणि पॉसिबिलिटी चेक केलं का होऊ शकते का त्याच्यानुसार हा माहिती दोन्ही सांगत आहे, प्लस पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. याच्यानंतर निगेटिव्ह बघणार आहोत आपण, काही विषय नाही. तर लक्ष देऊन बघा, ह्या दोन 10 चांगल्या आणि 10 वाईट गोष्टीसुद्धा याच्यामध्ये आपण सांगितलेल्या आहेत. तर लक्ष द्या, 10वा शेवटचा, याच्यानंतर आपण नुकसान काय होऊ शकतात ते बघणार आहोत. Electronic voting machines one can see all the symbols and name of the candidate together. ठीक आहे, ज्यांना वोट द्यायचा आहे ते पूर्ण आपण डायरेक्टली बघू शकतो, कुणाला आपल्याला मतदान द्यायचं आहे ना काय. ठीक आहे, तर ह्या गोष्टी आहेत, हे 10 झाले. आता ॲडव्हान्टेज, आता आपण बघू की तोटे कोणते आहेत. बघा, with recent election in the United States many खूप साऱ्या प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर इंजिनियरचं म्हणणं आहे की वोटिंग मशीन वल्नरेबल आहेत मॅलिशियस प्रोग्रामिंग. याच्यामध्ये तुम्ही हॅकिंग करू शकता किंवा आपण प्रोग्रॅमिंग करू शकतो. जे आता मॅक्झिमम आपण काही ठिकाणी बघतो की ऐकण्यास मिळते की वोटिंग दुसऱ्यालाच केली तरी भलत्यालाच मत जाते. ठीक आहे, तर अशा पद्धतीच्या घटना तर हे पॉसिबलच आहे असे काही ठिकाणी म्हणणे आहे. त्याच्यानंतर लक्ष द्या, many physically challenged people are complaint that sheet the touch base screen is not efficient enough to capture vote accurately. ठीक आहे, तर या स्क्रीनमध्ये फॉल्ट आहे अशा पद्धतीचं म्हणणं आहे. हा सेकंड झाला. त्याच्यानंतर बघा, It takes the time to count votes that were captured using paper ballot, but people fully trust the process. At high technology are also vulnerable to hackers attack. लोकांचं म्हणणं आहे की जे बॅलेट पेपरवर मतदान करतात ते मोर ट्रस्टवर्दी आहे. हे ईव्हीएममध्ये आम्ही वोट भलत्यालाच देतो आणि निवडून दुसराच येतो, दुसऱ्याला काही पर्सेंट वोट जातात, असे लोकांचे म्हणणे आहे. या बॅलेट पेपरवर आम्ही विश्वास ठेवू शकतो असे लोकांचे म्हणणे आहे याच्यामध्ये. ठीक आहे, हा एक जनरल आहे, हा मुद्दा खूप जास्त गाजत आहे. त्याच्यानंतर biggest change with the technology that no matter how much data it record, but a single virus can destroy the entire data storage. हे एक सुद्धा सत्य आहे, हा एक नुकसान आहे की एंटायर डाटा एखाद्या कमी जास्त काही झाला तर त्याच्याने तो पुरा डेटा डिलीट होऊ शकतो. ठीक आहे, लॉस होऊ शकतो डेटा. तर याच्यावर काही सोल्युशन अवेलेबल राहू शकते, एक्सटर्नल मेमरी किंवा काय जे काय आहे ते ECI बघो आणि EVMवाले बघो, that is not आपण our personal. ठीक आहे, तर highly humid area and those area which receive frequent rainfall are not suitable. ठीक आहे, कारण याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन कमी म्हणजे खराब होण्याची शक्यता असते जिथं पाणी वगैरे आहे. ठीक आहे, उंच ठिकाण किंवा कोणत्याही अशा वातावरण जे आहे जिथं खूप जास्त पाणी वगैरे राहते तशा ठिकाणी काही. ठीक आहे. Most of the electronic voting machine used in the country were foreign manufactured. ठीक आहे, तर याच्यामध्ये सिक्रेट कोडच्या माध्यमातून त्या वोटिंग कार्डमध्ये परिवर्तन काही करून, ठीक आहे, एखाद्या विशिष्ट पार्टीला जिंकवण्याचे कामसुद्धा इलेक्शनमध्ये होऊ शकते, असे सुद्धा या डिसॲडव्हान्टेजमध्ये सांगितलेलं आहे की हे पॉसिबिलिटी आहे बा. ठीक आहे. Fake display unit could be install in the, म्हणजे एखाद्याला आपण, सातवा बघा, एखाद्याला आपण मतदान केलं आणि आपल्याला फक्त दाखवण्यापुरती की आपण ज्याला मतदान केलं त्यालाच भेटलं आहे, हे दाखवण्यासाठी एखाद्या खोट्या डिस्प्लेचा सुद्धा वापर केला जाऊ शकतो याच्यामध्ये, असं सुद्धा म्हणालं आहे याच्यामध्ये. ठीक आहे, पॉसिबिलिटीज आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या, most of the electronic voting machine used in the country do not have any mechanism by which the voter can verify their identity before casting the vote. Due to the fake voter can cast numerous fake votes. त्याच्यामध्ये खूप साऱ्या फेक वोटसुद्धा याच्यामध्ये टाकू शकतात असं म्हणणं आहे. पण ॲज सून आपण बघितलेलं आहे की एक वेळा वोट टाकल्यानंतर डबल त्याला वोट देता येत नाही आणि चेकिंगसुद्धा होत आहे पोलिंग ठिकाणी. बाकी एक्स्ट्रा काही माहीत नाही. ठीक आहे, नववा बघा, Electronic voting machine also do not generate a slip confirm the candidate one voted post pressing the button. ठीक आहे, जर हा आता इश्यू जो मागे VVPAT वगैरे आणले त्याच्यामध्ये हा सॉल्व्ह झालेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर 10वा सगळ्यात शेवटचा लक्षात घ्या, Electronic voting machines can be tampered during its manufacturing and in the such cases it does not even require any hacker or malware to manipulate the actual voting. तर याच्यामध्ये खूप जास्त EVMवर कॉन्ट्रवर्सी सुरू आहे. EVM हटावून आंदोलन काही ठिकाणी सुरू आहे की याच्यामध्ये ऑलरेडी एका पार्टीला वोट दिला तर दुसऱ्या पार्टीला जातो असं काही म्हणणं आहे. आपण ॲक्च्युली काही इंजिनियरचं म्हणणं आहे की होऊ शकते, काही इंजिनियरचं म्हणणं आहे एक्सपर्ट लोकांचं की नाही होऊ शकत, ECIचं सुद्धा म्हणणं आहे की नाही होऊ शकत. तर याच्यावर आता सत्यता आता आपण काही तो कन्फर्मेशन देऊ शकत नाही कुणाला. हा व्हिडिओ पूर्णतः शैक्षणिक दृष्टिकोनातून बनवलेला आहे, हा कोणत्याही राजकारण पार्टीकडून नाही. आपला काम आहे गुरुजी लोकांचा निष्पक्ष एखाद्या गोष्टीवर बोलणे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, असाच काहीतरी धमाकेदार टॉपिक घेऊन.